नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखी नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत रामाचे भजन सादर करीत आहे. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. मारली ती उड्डाण समुद्र ओलांडून, रावणाच्या बागेमध्ये आला हा उतरून. मारली ती उड्डाण समुद्र ओलांडून, रावणाच्या बागेमध्ये आला हा उतरून. तेथे मुक्काम केला सीतेशी तो भेटला, तेथे मुक्काम केला सीतेशी तो भेटला. तेथेही बोले रामनाम, आनंदी झाले प्रभू राम. तेथेही बोले रामनाम, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. सीतेने विचारले बाबा तू कोण हाय, हनुमानजी म्हणाले रामाचा दूत हाय. सीतेने विचारले बाबा तू कोण हाय, हनुमानजी म्हणाले रामाचा दूत हाय. आनंदी झाली सीता गुणगान ती बोलता, आनंदी झाली सीता गुणगान ती बोलता. राम राया हाये तुझे साथ, आनंदी झाले प्रभू राम. राम राया हाये तुझे साथ, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. तुकड्या दास म्हणे धन्य तो भक्त झाला, रावणाच्या बागेमध्ये सीतेचा शोध केला. तुकड्या दास म्हणे धन्य तो भक्त झाला, रावणाच्या बागेमध्ये सीतेचा शोध केला. त्याने मदत केली राम सीता भेटवली, त्याने मदत केली राम सीता भेटवली. धन्य हाये तो हनुमान, आनंदी झाले प्रभू राम. धन्य हाये तो हनुमान, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. जय जय रामकृष्ण हरी.